नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुमचं स्वागत आहे NDTV मध्ये. आणि वरुणराज भिडेनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक विश्लेषण केलं होतं आणि त्याच्यामध्ये वरुणराज भिडेनी सांगितलं होतं की ह्या निवडणुका महाराष्ट्रातल्या ह्या विशिष्ट कुटुंबाभोवतीच फिरत असतात आणि आता पण तेच चाललेलं आहे महाराष्ट्रातल्या ह्या निवडणुकीमध्ये. कालपासून आपण माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याचं विशेष असं कव्हरेज करतोय आणि त्याच्यात आम्हाला रस वाटायचं कारण म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री Ajit Pawar ह्या निवडणुकीमध्ये उमेदवार आहेत. ब गटातनं, म्हणजे ज्याला सोसायटी वर्ग म्हणतो आपण, त्याच्यातनं त्यांनी उमेदवारी भरली आहे. नुसतीच उमेदवारी नाही भरलेली, तर ते म्हणाले की मीच चेअरमन होणार आहे आणि म्हणून या निवडणुकीकडे आमचं लक्ष वेधलं गेलं. बरेच आरोप होत आहेत त्यांच्यावरती, पण ते चंद्रराव तावरे यांची मुलाखत जी आता महाराष्ट्र बघतो त्याच्यात ते असं म्हणाले की अजित पवारांच्याकडे 12 कारखाने आहेत, 1 लाख मेट्रिक टनाचं ते गाळप करतात आणि जर या कारखान्याने, आता माळेगावमध्येच आहे मी, तर माळेगावच्या कारखान्याने जर उत्तम भाव दिला तर तो अजित पवारांच्या कारखान्याला द्यावा लागेल. स्वतः Ajit Pawar आणि त्यांच्या मंडळीचं असं मत आहे की ते कार्यक्षम आहेत, त्यांनी उत्तम पद्धतीने सहकारी चळवळ आणि त्यांचे स्वतःचे कारखाने चालवलेत आणि म्हणून ह्याही कारखान्याचा कारभार त्यांच्याकडे आला तर ते कारखान्याचा विकास करतील. पण या निवडणुकीमध्ये माझ्या मित्रांनी मला फार इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली की ही निवडणूक, अर्थात गाव हे घटक आणि छोटासाच काही 19,700 मतदार आहेत, 34 गावातली ही निवडणूक आहे. त्याच्यामध्ये तावरे, जगताप, देवकते आणि अजून काय गावडे एवढे सगळे एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणूक लढतायत आणि हेच फार इंटरेस्टिंग आहे. पण पुन्हा तेच, गाव हा घटक आहे, भावकी असते सगळीकडे. हे संचालक काय सभासद हो आधी तर हे उत्तर द्या, हे सगळी भावकीचीच निवडणूक दिसायला लागली मला. काय बोलायचं, भावकीची निवडणूक आहे का नाहीये? एकीकडे पवार, दोन पवार, काका पुतणे, मग आपण कसं करायचं?
करायचं?
हो,
जातच सांगायचं, जातच.
हे बळबळ सांगायला दादा
बरोबर नाही हो, जे आहे ते सांगतो. आपण कधी बोललोच नाही हो.
काय
दादाचा गॅटरच चालणार आहे. त्या अगोदर तुमच्या अगोदर आम्ही सगळे हेच आहे, सगळे हे सगळे आम्ही भोसले कंपनी, आमची एकंदर इथे भरपूर मतदान आहे आमचे, ते आमचे सगळे चुलते बिलते, आमचा तेच विषय चालला होता. काही करून नीलकंठेश्वर पॅनेल हा प्रचंड बहुमताने निवडून आला पाहिजे, त्यासाठी आमची पूर्णपणे सगळी ताकद लागलेली आहे.
असं आहे. आता तावरेच्या वतीनं मी बोलतो बरं का.
हा बोला की.
तावरेचं म्हणणं आहे की 12 कारखाने अजितदादाकडे, स्वतः तर त्यांनी सहकार चळवळ मोडून काढली असं त्यांचं मत आहे आणि आता आहे ती बी कारखाना घ्यायला लागलेत आपल्या ताब्यात.
हा सहकार चळवळ त्यांनी मोडून काढले एखादा त्यांचं असं काय आहे का? परफेक्ट सांगितलं की त्यांनी उदाहरण दाखल केलेलं आहे का? ते सांगतात की पण ठीक आहे की सहकार चळवळ त्याच्या अगोदर बी पंचवार्षिक, ह्या पंचवार्षिकच्या अगोदर बी आपल्या विरोधकांकडेच पॅनल होता ना, कारखाना त्यांचा होता ना, त्याच्यानंतर परत आपल्या यांच्याकडेच आला ना.
चांगला भाव दिला 3800 रुपये वगैरे, पण त्यांनी 3800 रुपये वगैरे भाव दिला म्हणतात,
आणि दादाने बी आता काल सहमत दाखवली की त्यांची जेवढी अपेक्षा आहे तुम्हाला तेवढे आम्ही देऊ.
कर्ज काढून दिला.
जेवढे अपेक्षा आहे तेवढे तुम्हाला भाव मिळाल्यानंतर इलेक्शनचा अर्थच राहिला पुढे. त्यांनी जी मान्य केले, डिमांड केले की आम्हाला कारखान्याला एवढा भाव मिळाला पाहिजे, त्याला सहमत दाखवलं दादांनी.
पण सगळी सत्ता आपल्याकडेच कशाला हो?
कोणाला मग हे तरी काय, हे लोकल नेते असल्यामुळे हे बी सगळी सत्ता प्रत्येक वेळेस कारखाना यांच्याकडे तरी कशासाठी पाहिजे?
आपल्याकडेच कशासाठी सभासदांचा प्रपंच वाटायसाठी असं तुमचं मत आहे.
हे बी लोकलच आहेत ना नेते. हे ते महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करायचे, त्यामुळे ते सगळे सत्ता आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करणारच आहे. पण हे बी लोकल नेते म्हणजे हे बी स्वतःकडे सत्ता ठेवण्याचा प्रयत्न करतात ना.
यांचं मात्र थोडं मत वेगळं आहे. हे थोडे सभासद आहेत.
हे सगळं सभासद आहेत आमच्या.
तुमचं मत थोडं वेगळं दिसतंय मला.
हा, 22 तारखेला कळेलच ना.
हा, आपण बोलू. <laughs>
22 तारखेला ज्यावेळेस वोटिंग होईल, भीती वगैरे नाही, परंतु कसं आहे, पॅनल टू पॅनल मारणारी बरीचशी लोक आहेत, एकनिष्ठ आहेत.
काय भीती भीती नाही ना आपल्याला कोणाची? थोडं जरा मला जागा द्या इकडे.
त्यावेळेस
कोण एकनिष्ठ आहे, कोण एकनिष्ठ आहे?
काही जे शेतकरी आहेत किंवा कष्टकरी आहेत, राबणारे घटक आहेत, त्यावेळेस तो काय करतो की आपल्याच लोकांना मतदान करतो.
हा,
शेवटी पाहुणे असतील किंवा त्यांच्या संबंधित नातेवाईक असतील
पाहुण्याला ते चालू आहे ना या निवडणुकीत. पहिल्यांदा मी असं बघितलं की सगळे पाहुणे रावळे शोधायला लागले.
ह्या, त्याच्यामुळं बरेच वेळा काय असतं की संबंधित घटकाला मत पडतात आणि सभासद हा महत्वाचा घटक आहे. सभासद तो काय करतो की आपल्याला जो जास्त भाव देणार आहे, आपलं भवितव्य कशात आहे हे त्या प्रत्येक घटकाला कळत असतं.
<laughs>
आणि म्हणून 22 तारखेला आहे जे इलेक्शन कारखान्याचं, आपलं माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं, आणि अपेक्षित जो निकाल आहे तो लागेलच,
अनपेक्षित निकाल लागण्याची शक्यता किती सर? नाही, अनपेक्षित निकाल लागण्याची शक्यता.
तसं नाही सांगता येत काय. अपेक्षित निकाल आहे तो सगळा सभासदावरती डिपेंड आहे, तो लागेलच आपल्याला.
पण हे पाहुण्यारावळ्याचं गणित काय चाललंय बरं?
नाही नाही, पाहुण्या नाही, सभासद हा सुज्ञ आहे तो, आणि त्याच्यानुसारच ते पॅनल टू पॅनल होणार आहे.
तो तावरे त्यांचे त्यांचे पाहुण्याला बघत असतील.
हो, बघणारच की.
पवार साहेबांनी सुरू केले म्हणे पाहुण्या रावळ्याला मतदान करा.
शेवटी पवारांना मानणारा घटक आहे, काकांना मानणारा घटक आहे आणि अण्णांनाही मानणारा फार मोठा सभासद वर्ग आहे.
बरं, आता आपण काय करू, कुणाचीच बाजू घ्यायची पण निरपेक्ष पद्धतीनं बोलू.
बरोबर आहे. बरोबर.
आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही प्राध्यापक आहे ना, शिक्षक आहे?
हा, शिक्षक आहे, शिक्षक.
शिक्षक आहे आणि शिक्षक हा समाजाचा आरसा असतो.
बरोबर आहे का?
शिक्षक जे म्हणतो त्यातनं समाज घडतो. त्यामुळे सरांनी आता आपल्याला असं सांगितलं की ते कुणाचीच बाजू घेणार नाही, आहे ना?
नाही नाही, कुणाचीच बाजी आपण घ्या.
आता आपण काम करू.
हा,
गेल्या 5 वर्षातला कारभार कसा होता?
चांगला आहे ना. 80 वर्षाचा कार्यक्रम चांगला आहे. पूर्वीच्याही 5 वर्षाचा कार्यक्रम हा उत्कृष्ट होता.
तंबाखू आणली काय?
त्याच्यामुळे सभासद वर्ग नाराज नाहीच.
हा हा
माळेगावचं जे काही कार्यक्षेत्र आहे ते फार उत्तम आणि उत्कृष्ट आहे.
गेल्या 5 वर्षात
5 वर्षाचं आहे, पूर्वीच्या 5 वर्षाचं बी तेवढं चांगलं आहे आपण असं म्हणू शकतो.
ते डाव जो करायचं झालं तर
हा, ती सभासद वर्गाच्या हातात आहे.
आता सर आपलं काय ठरलं होतं, आपण निरपेक्षपणे बोलायचं. तुम्ही सभासदाचे प्रतिनिधी आहात, शिक्षक आहात, म्हणून आपण आता लेखाजोखा मांडले.
हा बरोबर आहे.
गेल्या 5 वर्षाचा मांडला, त्याच्या आधीच्या 5 वर्षाचा
कसं तर सांगता येत नाही आपल्या आपल्या बोलताच येत नाही तसं. कसं बोलणारे अजून काही लोक आहेत त्यांना विचारा आता तुम्ही.
झालं का तुमचं?
चालेल, ठीक आहे.
बरं भोसले साहेब, हे पाहुणे रावळ्याचं गणित काय मला कळलं नाही. हे असं मला ऐकण्यात आलं का, मी तर काय बाहेरचा माणूस नाही. प्रत्येक जण तावरेही करतायत, पवारही करतायत, आपापल्या पाहुण्याला स्वतःला.
हा,
खरं आहे का?
आता प्रत्येक जण आपापला धरणारच जवळचा माणूस, प्रत्येक जण आहे का नाही. आता माळेगावची परिस्थिती काय, आमच्या इथे 3 कॅन्डिडेट आहेत, त्याच्यापैकी 4 तावरे, इतर बाकीचे आहेत.
हा बघा, 4 तावरे, 4 जगताप, बरोबर आहे का? 2 देवकते आहेत बोलतो. बरं, देवकतीच्या 7 देवकती आहेत, ही बरोबर आहे?
तो आहे ना बरोबर. आतापर्यंत जे कारखान्याची निवडणूक झाली, आतापर्यंत जे चेअरमन झालं ते फक्त तावरे कंपनीला चेअरमन मिळालेले. ओबीसी जे आहेत, धनगर लॉबीचे मत सभासद मजबूत भरपूर प्रमाणात आहेत.
क्या बात है,
धनगर समाजाचे सभासद भरपूर प्रमाणात आहेत. त्यांना त्यांना केव्हाही संधी मिळाली नाही.
त्यांना संधी नाही मिळत.
त्यांना शेवट आजपर्यंत फक्त व्हाईस चेअरमन पद मिळालेलं. आजपर्यंत जे मिळाले त्यांना फक्त व्हाईस चेअरमन दिलेले.
तुम्ही ओबीसी आहेत का मराठा आहेत?
बौद्ध SC.
तो विषय इथं पण आहे का निवडणूक?
पुढं मग निवडणूक चालली कशावर?
जातीचा विषय आहे.
निवडणूक त्याच्यावर चाललेली. आतापर्यंत निवडणुका चालू आहेत, निवडणुका चालू आहेत कशावर?
क्या बात आहे सर.
त्याच्यावर निवडणुका चालू आहेत ना आतापर्यंत.
बघा महाराष्ट्राचं सामाजिक स्वरूप कसं बदलत चाललंय आणि त्यांनी फार उत्तम पद्धतीने सांगितलं की ही निवडणूक सुद्धा जाती अंगाने चालू आहे आणि तुम्हीच ते विश्लेषण करू शकता कशी चालू आहे जाती अंगाने.
जात प्रत्येक जण आपापले हे करणार आहेत ना. आता इथे कारखान्याला जर निवडणूक झाली तरी ओपन समाजाचे किती डायरेक्टर आहेत त्याच्यावर चेअरमन पण डिक्लेअर केलं जातं. SCचे किती आहेत, ओबीसीचे किती आहेत, त्याच्यावर ते केलं जातं.
मग तुम्ही तर म्हणले ओबीसीला संधी मिळाली, SC ला मिळण्याचं काहीच कारण नाही.
SC ला तर विषयच येत नाही ना SCचा आमचा.
कधीच नाही.
SC ला मिळालीच नाही आम्हाला संधी, आताच मिळाली फक्त बौद्ध समाजाला.
सोमेश्वर सहकारी कारखान्याला व्हाईस चेअरमन आता एवढ्यात केलेलं आहे SC समाजात आता एवढ्यात ते आमच्या कधीच नाही.
आता ह्याच्या आधी कधी संधी दिली?
व्हाईस चेअरमन आता पहिल्यांदा झाले.
आणि तुम्ही दोघंही सांगता की ही निवडणूक जाती अंगाने सुरू झाली.
जाती अंगाने तसंच पहिल्यांदाच व्हाईस चेअरमन केलेलं दादा.
साहेब तुमचं काय नाव?
भोसले सगळे, भोसले कंपनी सगळे भोसले सगळे
हे सगळे भोसले का? सगळे भोसले.
सभासद
हे सगळे भोसले. भोसल्यांनी टुप्पा केल्यासारखं दिसायला.
जेवढे माणसं भोसले हे बी भोसले आमचे सभासद आहेत हे.
टुप्पा तर नाही केलेला. तुम्ही सभासद भोसले साहेब, तुमचं कुणीकडे आहे मत?
दादा.
थांबा, तावरे म्हणजे मी चांगला भाव दिला होता.
येतात ना, पण आता जी नोकर भरती झाली,
इकडे या पुढे. महाराष्ट्र बघतोय यांना.
आता ही जी नोकर भरती झाली, ती सगळी आपल्या सगळ्या सोयऱ्यांची भरती झाली कारखान्यात.
ती कोणी केले?
ही सत्ताधारी पक्ष
ती तर अजितदादाकडे होता आता,
त्याच्या पाठीमागची जी काकांची सत्ता होती त्यांनी स्वतःची ते आले की त्यांचे काढून टाकतात कामावून, ह्यांची सत्ता आली ह्यांची काढून
त्यांनी मी स्वतःचेच पाहुणे भरले
ती काढत
टाकतात कामावर.
आणि त्यात आपल्यासारख्याला कुणाला संधी नाही.
पर आमचा आता ST समाज आहे ना,
संबंध
हा हा
महासमाज आहे, पण पोटा मोजण्या एवढी कारखान्यात कामाला आहे.
पण नाही, पोरं नाही.
या जरा, किती महत्वाचा मुद्दा मांडला त्यांनी. सहकारी चळवळीमध्ये सुद्धा आपल्याला संधी नाही.
पोटा मोजू नाही.
संधी कुणाला आहे?
सध्या ह्यांचं मेजॉरिटी जास्त आहे, ह्यांचीच सगळं
ज्याची सत्ता आहे त्याचीच पोरं बघतात, बाकी संधी कुणाला देत नाही.
त्याचे भावाच्या भाव एक नंबर देतोय आमचा कारखाना. पण काही
आलो आलो येणारच आहे तुमच्याकडे.
गोष्टी असं आहे.
बघा, आणि त्या सगळ्या भोसले कंपनीने मला हा मुद्दा लक्षात आणून दिला, अन्यथा मलाही लक्षात नसता आला. मला माझा हा तरुण मित्र सांगतोय त्याप्रमाणे हे सगळं. येस आहे. काय नाव? तुम्ही भोसले जाईल का? सगळे भोसले माणेगावला एकत्रित आले. जर साहेब तुम्ही असं का चालले? भीती आहे का आपल्याला कोणाची?
नाही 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 सर सर आमचं वेगळं आहे.
सर सर ऐक, इकडे सगळे भोसले एकत्रित बसले.
सभासद नाही.
अरे असू द्या, प्रश्न तो नाही. मला पहिल्यांदा असं जाणवतं, थोडं पुढे घ्या कॅमेरा.
काय काय
ही निवडणूक सुद्धा जातीपातीवर चाललेली आहे. काय विचित्र आहे सगळं.
नाही, जातीपाती.
काय बघा, 4 देवकते का 7 देवकते, 4 काय तावरे, जगताप.
हा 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 नाही, जाती जातीपाती नाही का?
काय काय वाटतं तुम्हाला, काय होईल त्रयस्थ म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हा, काय संमिश्र होईल काय असं वाटतंय.
त्रयस्थ म्हणून काय वाटतं तुम्हाला? संमिश्र. मी आता या तरुण मित्रांना बोला. Thank you, बरोबर ओळखलं तुम्ही मला. त्यांनाच बोलणार बोलणार आहेत ना, मनापासून बोलणार आहेत ना? बघा मला सांगा, मी असं म्हणालो आणि गाव हा एकक आहे म्हणून. आता ते कुणाचं आहे ते? साधी गोष्ट आहे की ही निवडणूक सुद्धा 4 तावरे, 4 जगताप, बरोबर आहे का? 7 देवकते, अजून किती काय दुसरे कोकरे, काटे दोन कोकरे.
काटे आहेत दोन,
हे गाव हे घटक असल्यामुळे का सत्ता सुद्धा आपापल्याच वाटून घ्यायची?
कोकरे आहेत चार.
कसं आहे?
वोटर बँक आहे सगळी.
असं काय नाही की इथं अजितदादाच्या माध्यमातून पहिल्यापासूनच प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला या ठिकाणी संधी दिली जाते.
आता जे भोसले बसले ते एससी समाज आहे, ते म्हणजे काही आम्हाला कधी संधी दिली नाही.
आता इथं जरी नसली दिली तरी तिकडे आता निरावागज गटामध्ये नाही असते ना, आलटून पलटून संधी असते.
आता केलंय.
पण आता इथं कसं तीन जनरलची सीट असल्यामुळे इथं आता धनगर समाजाला आम्ही धनगर समाजातून आहे.
बर, तुम्ही सगळे वेगळ्या जाती धर्म,
वेगवेगळ्या जात.
असं काही नाही इथं.
तुम्ही धनगर समाज आहे.
आम्ही महत्वाचं म्हणजे भूमिपुत्र आहे. आमची वडील अर्जित जमीन कारखान्याला गेली, ऊस उत्पादक सभासद आहे आणि विशेष म्हणजे मी कारखान्यात कामाला आहे, त्यामुळं आम्ही नजदीकच हो आहे ना,
असं आहे. तुमचं मत महत्वाचं आहे. तावरेने खूप चांगला भाव दिलाय.
प्रश्नच नाही.
परंतु बापूंनी बी दिलाय ना आता.
हे सगळ्यात कमी दिलाय.
36 36 दिलाय ना.
ते आत्ता दिलं ह्या वेळेला, त्याच्या आधी नव्हतं दिलं.
हा.
3412 होता की चांगला होता.
अहो, त्याच्या अगोदर बाळासाहेब भाऊनी सुद्धा एक नंबर माळेगावचा नादच करायचा नाही.
क्या बात.
माळेगाव कारखाना म्हणजे हा महाराष्ट्रातला एक नंबरचा कारखाना.
ऐका तुम्ही सगळेजण ऐका. काल मी चंद्रराव तावरे यांची मुलाखत केली, त्यांनी फार महत्वाचा मुद्दा मांडला. तुम्हाला लक्षात आलं. Ajit Pawar यांचे स्वतःचे 12 कारखाने, 1 लाख मेट्रिक टन अजून गाळप. अरे माझा मुद्दा 1 लाख मेट्रिक टन गाळप ते करतात. त्यांचं असं म्हणणं आहे की माळेगावने जर चांगला भाव दिला तर अजितदादाला सुद्धा आपल्या सगळ्या सरकार कारखान्याला, खाजगी कारखान्याला तेवढाच भाव द्यावा लागेल. ही खरी अडचण आहे, म्हणून त्यांना माळेगाव घ्यायचा आहे.
मला मला या निमित्ताने जाहीर असं सांगायचंय, परवा दादांनी सभेत सांगितलं फक्त 4 कारखाने आहेत, बाकीचे जे कारखान्याची नावं दाखवा, मी त्यांच्या नावं करून तसं प्रश्नच नाही.
मग तावरे खोटं बोलतायत मग
दादांनी सांगितलं ना जाहीर सभेत, 4 कारखाने सोडले तर बाकीचे नावं सांगा, मी त्यांच्या नावं कारखाने करून देतो.
काय मत साहेब तुमचं? तेच की 12 कारखाने
आता जर कारखान्याला जर त्यांना तिकीट मिळलेलं नाहीये तर ते ट्रस्टीसाठी कॉलेजवर त्यांना साथ मिळतेच ना कुठं ना कुठं. ते म्हणतात ना हे दिलं नाही SC समाजाला यांना त्यांना
नाही, पण ही निवडणूक पै पाहुण्याची झाली की नाही?
पण पॅनल टू पॅनल मतदान होणार.
नाही.
दादाकडे बघून आजी तर आता माणसं ऐका, तसंच शोधणार नाहीये, दादाकडे बघून सगळेजण मतदान करणार पॅनल टू पॅनल.
प्रत्येक जण आपापले पाहुणे शोधणार का नाही? बरं काय नाही, ह्यांना मत घेऊ दे.
दादाचा चेहरा करणार तिथं फक्त. बोला की.
पै पाहुण्याला शोधायचा कार्यक्रम सुरू झालाय का नाही?
हो, झालं.
प्रत्येक जण आपापला पाहुणा शोधायला.
आता कसं आहे माहितीये का, ह्याच्यात असा विषय, पाहुणा होडाकण्यापेक्षा जो चांगला भाऊ देईन ह्याला होडाकला पाहिजे.
हा, मग तसा भाव कोण देत
मला काय नाही, मला काय आता जास्त बोलायचं नाही ह्याच्यात, बरं का.
भीती भीती तर नाही आपल्याला.
नाही नाही नाही, मला काय ह्याच्यात जास्त बोलायचं नाही. मी सभासद आहे, मी स्वतः उमेदवार होतो, मी माघारी घेतली.
आता आपण काय अजून कोण आहे सभासद?
तर आम्ही
सगळे सभासद. आता आपण कोणाचीच बाजू घ्यायची नाही. गेल्या 5 वर्षातला अजितदादाच्या कडे असलेल्या पॅनलचा कारभार कसा होता? कुणाचीच बाजू घ्यायची नाही असं ठरलंय.
आता काय माहितीये का, आपलं दातून आपलंच होत, त्यामुळे काय बोलता येत नाही. काय ते मला बोलायचं नाही.
त्याच्या आधीचा 5 वर्षाचा कारभार कसा होता?
नाही, मी सांगू शकत नाही, सांगू शकत काय कुणाला, सगळे आपलीच, कुणाला बोलता येत नाही.
भीती आहे. बर, गेल्या 5 वर्षातला कारभार आणि आताचा कारभार थोडं तुम्हाला.
गेल्या 5 वर्षामध्ये
आता मला लक्षात आलं तुम्ही सगळे अजितदादाचे समर्थक दिसताय मला.
नाही, असं काही नाहीये. आम्ही विकासाच्या बाजूने बोलणारे आहे. आम्ही आमचं जी काय काय म्हणायचं रोजी रोटी आहे ती कारखाना आहे.
ती दादांच्या ह्याच्यावर.
आणि प्लस आम्हाला फक्त कारखाना ही एक फक्त मीडिया आहे किंवा एक काय म्हणायचं एकच कारखानदारी आहे, एकच माध्यम आहे.
तुमचं माध्यम आहे आणि महत्वाचं कारखाना. बरोबर.
पण आम्हाला नुसता कारखाना बघून चालत नाही, बाकीचा तालुक्याचा विकास तो एक माणूस करू शकतो. एक एक
अहो पण सगळी सत्ता आपल्याकडे कशाला हवी? हे द्या ह्यांना थोडा वाटा द्या, ह्यांना थोडा वाटा द्या.
मग तो ऑल इन वन माणूस आहे ना, ऑल इन वन माणूस एक आहे.
तेवढा विकास करायला पाहिजे.
कुठंच महाराष्ट्रात कुठला नॅशनलचं काय परवा त्यांचा टॅक्सेसचा हे होता, प्रश्न होता, टॅक्स लागत होता कारखान्याला जर FRP पेक्षा जादा भाव दिला तर ते दादांनी एका मिनिटात सॉल्व्ह करून ते टॅक्स वाचवला ना कारखान्याचा.
म्हणून अजितदादांना दिलं पाहिजे.
हो, ऑल इन सोल आहे, कुठंच लढणार नाही ना. दादा एकटे असतील तर खालचे पण लोक सगळे संचालक मंडळ असेल किंवा कामगार असतील तर ते सगळं पारदर्शक
त्यांच्यापेक्षा अजून एक मोठं नाव आहे ना, पवार साहेबांचं नाव आहे ना,
साहेब कसं आहे,
हो आहे ना, 100% आहे.
मग ते विरोधात आहेत.
हो, पण आम्हाला अजितदादांचं काम पटतं.
मग
आज अहोरात्र 24 तास काम करणारा माणूस म्हणून, ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस म्हणून दादांकडे पाहिलं जातं.
ह्यांना नाही पटत.
नाही पटतंय. किंवा आम्ही फक्त कारखाना हे आमचं नेरेटिव्ह नाहीये, बाकी सगळ्या गोष्टीत आमचे रस्ते असू देत. गेल्या वर्षी दादा ज्यावेळेस पंचवार्षिकचं इलेक्शन लागलं, दादांनी सांगितलं कारखान्याच्या आजूबाजूचे सगळे रस्ते चकाचक करून देतो. अक्षरशः इतकी दुरावस्था होती बाकीच्या रस्त्यांची, दादांनी एका मिनिटात एवढा निधी कारखान्याचा दुसरा कुठला जरी पॅनल आला.
तुम्ही सगळे माळेगाव साहेब, तुमचं काय मत आहे?
हो, माळेगावचे.
नाही, मी प्रतिक्रिया नाही देऊ शकत, कारण पवार साहेबांनी माझी शेती एकच बांध आहे आपल्या बाबांसारखं.
सगळ्यात उत्तम तर तुम्हीच प्रतिक्रिया देऊ शकता, दुसरं कोण देणार आहे?
नाही देऊ शकत.
साहेब कसं आहे माहिती आहे
एकच बांध आहे पवार साहेब.
कोणत्या पवार साहेबांचं?
पवार साहेब.
नाही, मग मला सांगा, ज्या कारखान्याला आपला ऊसच जात नाही त्याला कशाला निवडणूक लढायची? मुद्दा आहे की नाही? प्रचाराचा मुद्दा आहे की नाही? अजितदादाचा ऊसच जात नाही कारखान्याला.
लोकांचा
हा,
साहेब, मी त्याच्यात तुम्हाला एक सांगतो, माळेगाव कारखाना हा राजकीय केंद्रबिंदू नाही. पहिली गोष्ट, हा 36 गावातल्या सभासदांच्या परपंचाचा प्रश्न आहे. प्रामुख्याने आम्ही माळेगाव कारखान्यावरती राहतो. कारखान्यावरती आम्हाला ज्या काही समस्या जाणवतात त्या इतर कोणाला जाणवत नाही, कारण तिथं एक तर ट्रॅफिकची समस्या आहे जास्त, अरुंद रस्ते इथं फुफुट आहे, पोल्युशनचा प्रश्न आहे आणि लहान मुलांना शाळेत जाताना येताना रस्त्यामुळं अपघाताचं प्रमाण बी जास्त प्रमाण होते. पण कारखाना वैयक्तिक खर्चाने सगळं काय डेव्हलपमेंट करू शकत नाही, परंतु दादाच्या माध्यमातून CSR fund, दादांनी सांगितलं CSR फंडातून, CSR फंडातून आम्ही विकास करू.
CSR
दादांनी आज बारामतीचा तालुक्यात नव्हे, राज्यात नव्हे तर देशात नावलौकिक कमवलाय. चांगलं
त्यासाठी चेअरमन पद कशाला पाहिजे?
चेअरमनचा विषयच नाही काय, चेअरमन पद हा विषय नाही. इथं माळेगावचा डेव्हलप कारखाना कसा करेल
मी तुम्हाला सांगतो आता शेवटचा मुद्दा, चेअरमन पद का हवंय त्यांनाही माहिती आहे की आपल्या आधीच्या पंचवार्षिक मध्ये जे काम झालंय ते काही सभासदाच्या हिताचं झालेलं नाही. ते स्वतः जर निवडणुकीला उभा राहिले नसते तर पूर्ण पॅनल पडला असता अशी चर्चा आहे. Ajit Pawar उभा राहिल्यामुळं पॅनल चर्चेत आहे.
असं काही नाही. अजितदादा इथून पाठीमागही अजितदादा कधीही इथं उभा राहिले नाहीत, परंतु अजितदादाच्या नेतृत्वाखालीच इथून पाठीमाग पॅनल आलेला आहे आणि अजितदादाचा शब्द आणि त्या शब्दावरती ही प्रेम करणारी जनता आहे.
शेवट
कारण सगळ्याला माहिती, बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले, असंच दादाचं काम आहे.
ठीक, या मुद्द्यावरती थांबूया. या निवडणुकीनं महत्वाच्या 2-3 प्रश्नांची उकल होणार आहे. एक म्हणजे श्री Sharad Pawar यांचा या मतदारसंघावरती हळूहळू जो पगडा कमी होत चाललाय तो ह्या निवडणुकीनं पुन्हा एकदा सिद्ध होईल. कारण गावातली, गटातली, कारखान्याची ही निवडणूक आहे, महत्वाची निवडणूक आहे. अजित पवारांच्याकडनं आम्हाला काही फोन आले आणि आम्ही असं म्हटलंय तुमची बाजू मांडणारं कोणीतरी सांगा, कारण चंद्रराव तावरेंनी काल जे आरोप केले ती मुलाखत खूप व्हायरल झाली, लोक बघतायत. मला वाटतं हे त्यांच्या प्रती असलेली जी भावना आहे ती अजित पवारांसारखीच आहे, त्यांना जे म्हणायचं ते. पण मला असं वाटतं की अनपेक्षित निकाल लागेल असं वाटतं.
नाही, पॅनल लागणार, 100% पॅनल.
काळ्या दगडाने पांढरी रेष आहे.
कपशी
काळ्या दगडाने पांढरी रेष आहे.
कपशी मी काय शेवट अजितदादाचा माणूस आहे बरं का, ऐका की. पण माझं काय पद्धत जे आता हे अजितदादांनी सांगितलं नगरपंचायतीला 350 कोटी दिलं, परत काल सांगितलं 450 कोटी दिलं. ही कॉन्ट्रॅक्टदार पहिली बदला, मी अजून पण सांगतोय, कारण की आमदारकीला तीच झालं, खासदारकीला तीच झालं, दुसरं ते काय म्हणतात कॉन्ट्रॅक्टदाराला आपल्याला द्यायचं नाही, उमेदवारी द्यायची नाही.
क्या बात ते काय मलिदा गँग लोक विधानसभेला पण चर्चेत होती.
काय तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला रोड दाखवा तुम्ही, चला ते 350 कोटी सगळं खड्ड्यात गेले. ही फक्त दादानी हात जोडून विनंती, दादा कॉन्ट्रॅक्टर बदला, लाखो पोरं इंजिनियर होऊन गोरगरिबाची घरी येऊन बसल्यात, घरी बसल्यात, ह्यांना बाहेर काढा आणि ही जुनी आता बसवा घरी, एवढंच मला बोलायचं.
आणि निश्चित हा इंटरव्ह्यू तुमचा बघणार आहे दादा, मला माहिती आहे, हे बघतायत खूप बारकाईने त्याचं विश्लेषण करतायत.
नाही नाही.
बघा, ही जनभावना आहे, त्या जनभावनेचं जो कोणी सन्मान करतो तोच खरा लोकप्रतिनिधी असतो. मला ह्या निवडणुकीमध्ये एवढाच रस वाटला की या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा उपमुख्यमंत्री निवडणूक लढतात. अर्थात पद्मसिंह पाटील हे राज्याचे ऊर्जा मंत्री असताना तेरणा कारखान्याचे चेअरमन पण होते. बऱ्याच जणांना हे माहिती नाहीये. आणि काही जणांच्या बद्दल असं आहे की ते साखर कारखान्याचे चेअरमन पण होते, दिलीप वळसे पाटील पण होते.
आहेत की हर्षवर्धन पाटील आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, बाळासाहेब पाटील आहेत.
दिलीप वळसे पाटील होते, विलासराव देशमुख साहेब होते,
हे आले मामा
नाही, बाळासाहेब पाटील आहेत, विखे पाटलांचा
भरणे बंगला
आणि बरं का साहेब,
स्वतःचा कारखाना आहे, बर्णे हर्षवर्धन पाटील
हर्षवर्धन पाटील.
दादा चेअरमन झालं म्हणून काय तोटा होणार आहे कोणाला?
कारखाना आहे, काहीच फरक नाही पडत ना.
काय काय ह्याचा एवढा इश्यू मोठा की दादा चेअरमन झाला?
बरं, तुम्ही बाकीचा विकास बघा ना, नगरपालिका ऐका ना, ऐका ना, ऐका ना, पंचायत समिती बघा, तिथल्या बिल्डिंग बघा, मार्केट कमिटी बघा, तसंच ऐका सर.
झाला मुद्दा मांडून आता तुम्ही सगळे मला वेळेची मर्यादा आहे. 20 मिनिटाचा आपल्याकडे वेळ होता, आता ऑलरेडी तो वेळ जास्त झालेला आहे. माझा सहकारी देवा राखोंडे, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Malegaon, Baramati. किती दूर आहे?
6 किलो.
6 किलोमीटर बारामती. थांबे.